अंगावरती सूज येणं हा प्रकार बऱ्याच स्त्रियांमध्ये असतो विशेष करून. तर ही जी सूज असते ना, ही बऱ्याच वेळेला बऱ्याच स्त्रियांना समजतही नाही की आपल्या शरीरावरती सूज आहे. त्यांना जाणवत असतं पण दिसत नसते. म्हणून ही सूज जर तुमच्या शरीरावरती असेल तर काय फिलिंग होतं, आणखीन कुठले सिम्पटम्स येऊ शकतात आणि ही सूज आपण जर सुरुवातीलाच ओळखली तर पुढे जाऊन आपण अनेक विकार टाळू शकतो. तर म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जाणून घ्या तुमच्या अंगावरती सूज आहे का, आणि जर असेल तर सुरुवातीला त्याचे काय उपाय करायचे हे पण जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले चौदा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नेरूळ, नवी मुंबई, ठाणे, पुणे आणि दादर या ठिकाणी आहे. आता लक्षात घ्या, अंगावरती ज्यावेळेला सूज येते ना त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला सगळ्यात पहिलं होतं म्हणजे वॉटर रिटेन्शन होतं. शरीरावरती पाण्याचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये जमा होतं. आता हा प्रकार कधी होतो, ज्या वेळेला आपण मिठाचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये घेतो, ऑइली फूड जास्त घेतो, त्यावेळेला शरीरावरती बारीक सूज येते आणि वजन वाढतं. वजन वाढतं. लक्षात घ्या की आपलं आदल्या दिवशी जे वजन असतं दुसऱ्या दिवशी लगेच ते दोन ते तीन केजी वजन कमी होतं. आणि तेच वजन ज्या वेळेला आपण बरोबर आहार घेतो, मिठाचं प्रमाण कमी घेतो, पाण्याचं प्रमाण कमी घेतो, दुसऱ्या दिवशी तीन केजी वजन कमी असतं. म्हणजे ज्या वेळेला तुमच्या अंगावरती सूज असते ना त्यावेळेला तुमच्या वजनामध्ये जे फ्लक्च्युएशन असतं ना हे खूप डिफरंट असतं. म्हणजे आज तुमचं वजन जेवढं आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी जर सूज शरीरावरती असेल तर दोन ते तीन केजी वजन जास्त आलेलं असतं. आणि तेच ज्या वेळेला तुमची सूज कमी होते डायरेक्ट ते तीन तीन केजी वजन कमी होतं. मित्रांनो, जर फक्त फॅटचं वजन कमी करायचं झालं आपल्याला तर तीन केजी फॅट कमी करायला जवळजवळ महिना दीड महिना लागतो. पण ज्या लोकांच्या शरीरावरती सूज असते त्यांचं वजन कमी करायला ज्यावेळेला आपण सुरुवात करतो त्याला अगदी कधी कधी एक एक आठवड्यामध्ये त्यांचं तीन तीन केजी कमी होतं आणि महिन्याभरामध्ये सहा सहा केजी वजन कमी होतं. पण हे का कमी होतं? कारण शरीरावरती एक विशिष्ट प्रकारची सूज असते. आता ही सूज कशी ओळखायची काही गोष्टी सांगतो मी. सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर डोळे असे छोटे दिसायला लागतात, कारण हा पूर्ण भाग सुजलेला असतो. अशा वेळेला रक्तामध्ये हिमोग्लोबिन कमी असण्याची शक्यता असते आणि त्यामुळे सुद्धा सूज येऊ शकते. आयर्नचं प्रमाण कमी असण्याची शक्यता असते, त्यामुळे सुद्धा सूज येऊ शकते. आता मी जे सूज तुम्हाला सांगतोय ही सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेला सूज येते ना अंगावर, त्यावेळेला तुम्हाला ते ओळखायचंय आणि त्यावरती ताबडतोब उपाय करायचे. म्हणून सांगतोय, शरीरावरती सूज आले की काही बरेच दुर्धर आजार आहेत त्याच्यामुळे सुद्धा शरीरावरती सूज येते. पण आपल्याला दुर्धर आजारांबद्दल मी बोलतच नाही आहे, मी याच विषयावरती बोलणार आहे की तुम्हाला लवकरात लवकर जर या गोष्टी समजल्या तर त्याचा प्रतिकार तुम्ही लवकर करू शकता. बऱ्याच वेळेला ज्या गृहिणी असतात त्यांच्या शरीरावरती अशा प्रकारची सूज असते. त्याचं कारण सांगतो. अनेक गृहिणी ज्या असतात त्या रात्री उशिरा झोपतात आणि सकाळी लवकर उठतात आणि त्याच्यामध्ये त्यांची दिनचर्या पूर्ण ढासळलेली असते. त्यांच्या जेवणाचा वेळ नित्य नियमित नसतो, व्यायामाचा अभाव असतो आणि प्रचंड प्रमाणामध्ये ताण असतो. त्यामुळे सुद्धा शरीरामध्ये काही बदल होऊन अशा प्रकारचा विकार होऊ शकतो. दुसरी गोष्ट, थायरॉइड ज्या वेळेला आपला वाढतो म्हणजेच हायपोथायरॉइड ज्या वेळेला होतो, टी एस एच वाढतो आणि हायपोथायरॉइड होतो, त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारची सूज या रुग्णांच्या शरीरावरती दिसून येते. तर वजनावरती लक्ष ठेवणं गरजेचं असतं, त्याच्यातून तुम्हाला बऱ्याच वेळेला समजेल. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुमच्या शरीरात सूज असते त्याला संपूर्ण शरीर अगदी असं जड वाटत असतं, काही काम करण्याची इच्छा होत नसते, शरीराची हालचाल लिमिटेड झालेली असते आणि लवचिकपणा एकदम कमी झालेला असतो. ही सुद्धा एक प्रकारची सूज असते. यामध्ये ओळखण्यासारखं आणखीन एक सांगतो, बऱ्याच स्त्रिया किंवा पुरुष हातामध्ये अंगठी घालतात. रात्री झोपताना अंगठी सहज बाहेर येते, सहज आतमध्ये जाते, पण सकाळी उठल्याच्या नंतर हीच अंगठी टाईट झालेली असते. का तर बोटावरती सूज आलेली असते. हा प्रकार ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. जर तुमची अंगठी दररोज सकाळी उठून टाईट होत असेल तर समजून घ्या तुमच्या शरीरावरती सूज आहे. तुम्हाला काही ब्लड टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. तुमच्या जवळच्या डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही ते दाखवून काही ब्लड टेस्ट करून घेऊ शकता आणि त्याचं योग्य निदान करू शकता. या गोष्टी सुरुवातीच्याच काळात जर आपण लगेच त्याच्यावरती उपाय केले, लगेच काही गोष्टी बदल केला आपल्या लाईफस्टाईलमध्ये, तर हे पूर्णपणे बरं होऊन जातं. तिसरं सिम्पटम हे असतं की बऱ्याच वेळेला थोडं जरी अन्न खाल्लं तर पोट फुगतं, पोट भरलेलंच वाटतं, सतत असं वाटत असतं की पोट गच्चच आहे, काही खाण्याची पण इच्छा होत नाही. अशा प्रकारचा त्रास सुद्धा याच्यामध्ये होतो आणि त्याच्यामुळे सुद्धा सूज वाढलेली असते. भूक कमी होऊन जाते, काही खाल्लं तर ते पचत नाही व्यवस्थित, पोट व्यवस्थित साफ होत नाही यामध्ये. आणखीन सगळ्यात महत्वाचं म्हणजे आतमधून सतत कणकणी वाटत असते, तापाची अनुभूती होत असते, ताप आल्यासारखं वाटत असतं, पण अंगाला हात लावला तर अंग गरम नसतं. थर्मामीटरने चेक केलं तर थर्मामीटर सुद्धा ताप येत नाही, पण ज्यांच्या शरीरावरती सूज असते त्यांना आतमधून सतत तापाची अनुभूती होत असते. सतत वाटत असते की मला ताप आलेला आहे, तापास म्हणजे तापामध्ये जे फिलिंग असतं ते फिलिंग येत असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही सूज ज्यावेळेला वाढत जाते त्यावेळेला याचा सगळ्यात वाईट परिणाम जो होत असतो तो सांध्यांच्या स्नायूंवरती, कारण स्नायूंवरती सुद्धा ही सूज येते आणि पूर्ण सांधे सगळे जखडायला सुरुवात होतात. अक्षरशः सांधे हलत नाहीत, दुखायला लागतात आणि सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर सांधे भरपूर दुखतात, जखडतात. जास्त वेळ एका जागेवरती बसून राहिलं की उठायला गेलो की हे सांधे जखडतात. सगळ्यात जास्त पहिला परिणाम या, याचा जो दिसतो तो कमरेवरती दिसतो. कंबर एकदम अशी पकडली जाते आणि मग आपल्याला भीती वाटायला लागते की आपल्याला स्पॉन्डिलायसिस झालेला आहे की काय, किंवा कमरेची स्लिप डिस्क वगैरे झालेला आहे काय. पण ही सूज असते आणि ही सूज सहज कमी करता येते. तर लक्षात घ्या, ही सिम्पटम जर तुमच्याकडे असतील, तुमच्यामध्ये असतील तर ताबडतोब जवळच्या वैद्यांना संपर्क करा किंवा तुमच्या जवळच्या फॅमिली डॉक्टरांना संपर्क करा आणि काही ब्लड टेस्ट करून घ्या आणि त्याचा उपाय लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे पुढे जाऊन जास्त काही त्रास होणार नाही. आता याच्यामध्ये कुठल्या ब्लड टेस्ट करायच्या हे थोडक्यात मी सांगतो. याच्यापेक्षा आणखीन ब्लड टेस्ट करू शकता, पण एक बेसिक गोष्टी मी सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे सीबीसी आणि ईएसआर ही जी टेस्ट असते ती करणं गरजेचं असतं. सीबीसी मध्ये आपल्याला हिमोग्लोबिन समजतं, आयर्न डेफिशियन्सी समजतं, व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असेल तर तेही समजतं. सीबीसी मध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व तुम्ही वेगळी टेस्ट करू शकता, पण सीबीसी मध्ये काही पॅरामीटर्स असतात असे की ज्याच्याने व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आहे का या पण गोष्टी समजतात. त्याचबरोबर तुम्हाला शरीरामध्ये काही इन्फ्लेमेशन आहे का, सूज आहे का, व्हाईट ब्लड सेल वाढलेले आहेत आणि म्हणून हा प्रकार होतोय का, हे पण त्या सीबीसी वरून समजतं. आणि ईएसआर, ईएसआर हा सगळ्यात महत्वाचा असतो. ईएसआर जो असतो ना त्याला इरिथ्रोसाइट सेडिमेंटेशन रेट असं म्हणतात. तर या टेस्टने आपल्याला समजतं की आपल्या शरीरामध्ये सूज आहे का ह्या ब्लड टेस्टने. दुसरी जी टेस्ट असते ती असते सीआरपी नावाची, सी रिएक्टिव्ह प्रोटीन. याच्याने सुद्धा आपल्याला समजतं की आपल्या शरीरामध्ये सूज आहे का. ईएसआर जर जास्त वाढलेला असेल तर ती सूज जी शरीरावरती आहे ती जुनी सूज आहे, आणि सीआरपी जर वाढलेला असेल तर ती जी सूज आहे ती ॲक्यूट आलेली सूज आहे. ॲक्यूट म्हणजे आत्ताच झालेली सूज आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण आणखीन एक टेस्ट करू शकतो, ती म्हणजे फेरिटिन नावाची जी टेस्ट असते ती करू शकतो. आपल्याला लिव्हरची टेस्ट करावी लागते, लिव्हर फंक्शन टेस्ट, आणि किडनीची टेस्ट करावी लागते, R F T renal function test. या बेसिक टेस्ट आहेत. एवढ्या टेस्ट सुद्धा करून तुम्ही तुमच्या शरीरावरती सूज आहे का आणि त्याचा काय परिणाम आहे हे जाणून घेऊ शकता. युट्यूबवरती बघून तपासण्या करणं एखाद्या ठीक आहे, पण युट्यूबवरती बघून उपाय करणं शक्यतो तरी या केसमध्ये टाळावं, कारण या केसमध्ये सहज उपचार होऊ शकतात. आणि एक सांगतो तुम्हाला, तुमची फक्त दिनचर्या व्यवस्थित करा, हा त्रास कमी होऊन जाईल. आणि सुरुवातीला जर तुम्ही केला तर याचा फायदा जास्त होतो. आता याच्यामध्ये उपाय काय करायचे, तर जसं मी नेहमीप्रमाणे सांगतो की लंघन करा, पण यामध्ये लंघन करण्यापेक्षा तुमची भूक कशी आहे हे पहिले जाणून घ्या. तुम्हाला भूक किती वाजता लागते हे जाणून घ्या आणि प्रमाणापेक्षा जास्त खाणं टाळा.
यामध्ये कधी कधी असंही होतं की पित्तामुळे जर सूज वाढलेली असेल तर आपण कितीही खाल्लं तरी परत भूक लागते, मग आपण परत खातो, मग परत भूक लागते, परत खातो, म्हणजे खोटी भूक लागते आणि त्यामुळे हा त्रास आणखीन वाढत जातो. त्यामुळे लक्षात घ्या की या ठिकाणी तुम्हाला भूक कधी लागते हे थोडं महत्वाचं असतं आणि तुमच्या दोन जेवणांमधलं अंतर एवढं असलं पाहिजे की तुम्ही जो आहार घेत आहात तो पूर्णपणे पचला पाहिजे आणि मग तुम्ही पुढचा आहार घेतला पाहिजे. असं जर तुम्ही पॅरामीटर्स व्यवस्थित ठेवलात तर ही सूज कमी होण्यासाठी मदत होते. यामध्ये काही पथ्ये असतात, ती पथ्ये मी सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे मैद्याचे पदार्थ पूर्णपणे बंद करा, बेकरीचे पदार्थ बंद करा, बेसनाचे पदार्थ बंद करा, त्याचबरोबर दही खाणं बंद करा, दुधाचे जे पदार्थ असतात ते बंद करा, जसं की पनीर झालं हे बंद करणं गरजेचं असतं. त्यानंतर मोड आलेले कडधान्य कमी खायला पाहिजेत. यामध्ये शक्यतो नॉर्मल कडधान्य खाऊ शकता, पण मोड आलेले कडधान्य नका खाऊ, पण ते पचायला जड असतात. आंबट पदार्थ टाळायला पाहिजे, शिळं अन्न पूर्णपणे टाळायला पाहिजे, मिठाचं प्रमाण पूर्णपणे बंद न करता कमी करायला पाहिजे. मिठामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला सोडियम मिळत असतं, त्याचबरोबर आपल्याला आयोडीन सुद्धा मिठातून मिळत असतं. तर ह्या गोष्टी महत्वाच्या असतात. म्हणून मिठामुळे सूज वाढते हे बरोबर आहे, पण मिठाचं प्रमाण बंद करण्यापेक्षा कमी करणं गरजेचं असतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं ब्लड प्रेशर किती आहे हे सुद्धा या ठिकाणी रेग्युलरली तपासणं गरजेचं असतं. त्यानंतरचा सुजेसाठी पुढचा एक उपाय असा आहे की एक वनस्पती आहे, ती वनस्पतीचं नाव आहे गोखरू. तर या गोखरू वनस्पती जी असते त्याच्याने सूज कमी व्हायला काही प्रमाणामध्ये मदत होते. पण शक्यतो तुम्ही मी जे सांगत आहे की हा जो त्रास आहे हा शक्यतो तज्ञांच्या मदतीने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जास्त दिवस औषध घेण्याची गरज लागत नाही, कमीत कमी उपाय यांमध्ये याच्यातून बाहेर पडतात. त्यानंतर पंचकर्मामध्ये याच्यासाठी जर काही उपाय करायचे झाले तर समजा पित्ताची जर सूज असेल तर याच्यामध्ये आपल्याला विरेचन नावाचं जे पंचकर्म असतं ते करावं लागतं. कफाची सूज असेल तर वमन नावाचं जे पंचकर्म असतं ते करावं लागतं आणि वातामुळे जर सूज असेल तर बस्ती करावी लागते. पंचकर्माची गरज ही तेव्हाच लागते ज्या वेळेला तुमचा त्रास खूप जास्त प्रमाणामध्ये आहे आणि तो कमी होत नाही आहे, त्यावेळेला पंचकर्माची गरज लागते. पण या ठिकाणी लक्षात घ्या, निदान होणं महत्वाचं आहे. तुम्ही आयुर्वेदिकच डॉक्टरकडे जा असं मी म्हणत नाही आहे, तुम्ही ॲलोपॅथी डॉक्टरकडे गेलात तरीही चालणार आहे, पण पहिलं निदान करून घ्या आणि त्याच्यावरती उपाय करा. कारण बऱ्याच स्त्रियांना मी बघतो की अंगावरती सूज येणं हे चालूच असतं, पण ते घराच्या कामामध्ये सगळीकडे एवढ्या बिझी असतात की त्या कोणाला सांगतही नाही आणि ते तसंच अंगावरती चालू राहतं. त्यामुळे काळजी घ्या. जर अंगावरती सूज असेल आणि हे सिम्पटम जर तुमच्यामध्ये जाणवत असेल तर लवकरात लवकर जवळच्या डॉक्टरांचं एकदा ओपिनियन घ्या आणि लवकरात लवकर याच्यातून बाहेर पडा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.